नमस्कार, लाडकी बहीण योजनेची eKYC झालेली आहे का नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये KYC झाले की नाही हे कसं पाहायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर पेज दिसेल. या ठिकाणी लाभार्थी आधार क्रमांक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. लाडक्या बहिणीचा या ठिकाणी आधार क्रमांक आपल्याला टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा. नंतर खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती या ठिकाणी मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आणि OTP पाठवा याच्यावरती क्लिक करायचं. OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक नोटिफिकेशन येईल, वॉर्निंग, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आपण या आधार क्रमांकाची eKYC आधीच पूर्ण केले, त्याच्यामुळं हा याप्रमाणे तुम्हाला मेसेज असा दिसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.